एकनाथ शिंदेचा वापर करून झाला, आता एकनाथ शिंदे हे भाजपच्या कामाचे राहिले नाही. आता भाजप शिंदेचा गेम करेल. वीस आमदारांना घेऊन शिंदे शिवसेना फोडण्याचा होता प्लान. आता शिंदेचे रूसवे फुगवे भाजप सहन करणार नाही. भाजपने निवडला नवा शिंदे. फुटणार एकनाथ शिंदेची शिवसेना. हा नेता करणार का शिंदेच्या शिवसेनात बंडखोरी? शिंदेचे रूसवे फुगवे आता भाजप सहन करणार नाही. भाजपने शिंदे गटातीलच नेत्याला शिंदेचा उत्तराधिकारी करण्याचं ठरवलं आहे. एवढंच नाही तर मंत्रिपदावरून निर्माण झालेल्या वादादरम्यान एकनाथ शिंदेची सुट्टी करून भाजप शिंदेच्या नेत्याला समोर करणार होती आणि हा नेताही वीस आमदारांना घेऊन भाजपमध्ये जाणार होता, असा आरोप काँग्रेस आणि शिवसेना उबाठाने केला आहे. एकनाथ शिंदे कधी मंत्रिपदावरून तर कधी पालकमंत्री पदावरून रुसले असतात. जेव्हापासून त्यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं तेव्हापासून ते महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय दिसत नाही. वारंवार या बातम्या येतात की माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गावी गेले आहेत. जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावोस दौऱ्यावर आहेत तेव्हा एकनाथ शिंदे हे आपल्या गावी गेल्याची माहिती समोर आली आहे. आणि अशातच काँग्रेस आणि शिवसेना उबाठाने दावा केला आहे की भाजप आता एकनाथ शिंदेला बाजूला सारून शिंदेच्या जवळच्या नेत्याला महत्त्व देण्याचा प्रयत्न करीत आहे. हा नेता अजून कोणी नाही तर शिंदेचा सर्वात भरोसेमंद नेता महाराष्ट्राचे उद्योग मंत्री उदय सामंत आहेत. काँग्रेसने आरोप केला आहे की आता भाजपला एकनाथ शिंदेची गरज संपली आहे. काँग्रेसचे माजी मंत्री विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे की आधी उद्धव ठाकरेंना संपवून शिंदेंना आणलं, आता शिंदेंना संपवून एक नवा उदय समोर आणण्याचा प्रयत्न भाजप करत आहे.
हे असं आहे, अं, एक म्हण आहे मराठीत, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. काही नाराजी काढून पुन्हा काही पदरात मिळेल, एवढाच आता विषय राहिलेला आहे. एकूणच बिचारा आमच्या शिंदे साहेबांची स्थिती मला वाटतं की आजच्या राजकारणामध्ये आत्ताच्या इतकी बिकट आहे की मी तर एखादा शब्द जरा असं वापरला तर त्याला चुकीचा अर्थ होईल, पण मी मुद्दाम हे सांगेल की आता शिंदे साहेबांची गरज संपली का आणि त्यांना कदाचित ते बाजूला व्हावे. आणि मला भीती वाटते, मी एक पुन्हा पुढचं स्टेटमेंट करतोय की आता उद्धवजींना संपवून शिंदेजींना आणलं, शिंदेजींना संपवून उद्या नवीन एक उदय पुढे येईल, तो उदय कुठला असेल त्याला पुढे आणण्याचा प्रयत्न होईल. ही सुद्धा स्थिती महाराष्ट्रात येईल शिवसेनेच्या बाबतीत.
उदय सावंत म्हणायचंय का तुम्हाला?
मी मला वाटतं की उद्याचा शिवसेनेचा नवा उदय तिसरा तो तुम्हाला दिसेल, ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. कारण काही उदय दोनही डगल्यावर डग्यावर हात मारू नये आणि बरोबर संबंध इतके सुंदर करून ठेवलेले आहे, ते उदयासाठीच आहे.
यालाच दुजोरा शिवसेना उबाठाचे खासदार संजय राऊतांनी दिलाय. त्यांनी एक पाऊल पुढे जाऊन म्हटलंय की जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदासाठी रुसले होते तेव्हाच उदय सामंतांना समोर केलं जाणार होतं, याची माहिती एकनाथ शिंदेंना मिळाली आणि ते सावध झाले.
भारतीय जनता पक्षाची ही कूटनीती आहे. याला संपव, त्याला संपव, हा पक्ष फोडा, याला विकत घ्या. एकनाथ शिंदेच्या भविष्यात सुद्धा तेच आहे जे त्यांनी शिवसेनेच्या बाबतीत केलं. आमच्या भाजपा, मोदी, शहा कोणालाही सोडत नाहीत आणि विशेषतः जे त्यांचे सख्खे आहेत, जे त्यांच्या बरोबर आहेत त्यांना सोडत नाही. सगळ्यांशी त्यांची ठगगिरी सुरू असते.
त्यांचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदेना बाजूला करून एक नवा उदय समोर येईल,
उदय सामंतांचं नाव घ्या ना, उदय सामंतांचं नाव घ्या, डावसला घेऊन गेले आहेत.
त्यांना समोर केलं जाईल.
उदय सामंत ह्यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे वीस आमदार आहेत. वीस, ही माझी माहिती आहे. वीस आमदार आहेत. जेव्हा एकनाथ शिंदे रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाच हा उदय होणार होता, तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं. पण एकनाथ शिंदे सावध झाले आणि झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवली. हे सगळे पक्ष फोडतील महाराष्ट्रातले, शिंदे गटही फोडतील, अजित पवार गटही फोडतील. फोडाफोडी हेच त्यांचं जीवन आहे आणि राजकारण आहे.
एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला फोडण्याच्या बातम्यांवर उदय सामंतांनी खुद्द स्पष्टीकरण दिलंय. त्यांनी दावोसमधून व्हिडिओ तयार करून करण्यात येत असलेल्या आरोपांचे खंडन केले आणि विजय वडेट्टीवारांवरच भाजपमध्ये जाण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्याशी अनेकदा मीटिंग केल्याचा आरोप केलाय.
महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी माझ्याबद्दल जे वक्तव्य केलं ते मी बघितलं देखील आणि ऐकलं देखील. मला असं वाटतं की हा धादांत राजकीय बालिशपणा आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केला त्या उठावामध्ये मी सामील होतो आणि त्याचमुळं मला राज्याचं दोनदा उद्योगमंत्री पद मिळालं याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणून अशा एका सर्वसामान्य नेत्यानं माझ्या राजकीय जीवनामध्ये मला घडवण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत ते मी कधीही विसरू शकत नाही. आणि माझे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत. त्याच्यामुळं कोणीही आमच्या दोघांमध्ये वाद लावायचा जर प्रयत्न केला, केविलवाणा प्रयत्न केला तर तो यशस्वी होणार नाही. आणि याच पार्श्वभूमीवर विजय वडेट्टीवार देखील काहीतरी बोलले असं मला कळलेलं आहे. विजयजी, मला असं वाटतं की माननीय एकनाथ शिंदे साहेब हे सर्वसामान्य कुटुंबातनं मोठे झालेले आहेत.
मी देखील सर्वसामान्य कुटुंबातनं मोठा झालेला आहे आणि तुम्ही देखील सर्वसामान्य कुटुंबातनंच मोठे झालेले आहात. त्याच्यामुळे दोन सर्वसामान्य कुटुंबातली लोकं एकत्र असतील तर त्यांना बाजूला करण्याचं षडयंत्र आपण खेळू नका. कारण तुम्ही देखील भाजपमध्ये येण्यासाठी देवेंद्रजी फडणवीसना किती वेळा भेटला याची पूर्ण माहिती माझ्याकडे आहे. परंतु मी काही राजकीय एथिक्स पाळतो आणि राजकीय एथिक्स पाळत असल्यामुळं मी कधी वैयक्तिक बदनामीकारक टीका करत नाही. परंतु एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातल्या राजकीय कार्यकर्त्याला संपवण्यासाठी असं फालतू षडयंत्र कोणी करू नये, हीच माझी सूचना आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सांगतो की जे वक्तव्य संजय राऊत आणि विजय वडेट्टीवार यांनी केलं हे धादांत खोटं आहे, हे निषेध करण्यासारखं आहे, त्याचा मी निषेध करतो. आणि मी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर होतो आणि भविष्यामध्ये ज्या ज्यावेळी त्यांना गरज लागेल त्यावेळी त्यांचा सहकारी म्हणून मी त्यांच्यासोबतच आहे आणि अशा षडयंत्राला मी भीक घालत नाही आणि यामुळं आमच्या दोघांमध्ये गैरसमज देखील होणार नाहीत.
काँग्रेस आणि शिवसेना उबाठा यांच्या आरोपांवर जरी स्पष्टीकरण उदय सामंतांनी दिलं असलं तरी राजकारणात कुणाचं नेम नसतं. म्हणूनच तर ज्या अजित पवारांना चक्की पिसिंग चक्की पिसिंग असे म्हणणारे देवेंद्रजी आज खुद्द अजित पवारांसोबत सरकार चालवत आहे. तर काँग्रेस हिंदू विरोधी पक्ष आहे असे म्हणणारे शिवसेना उबाठा त्यांच्यासोबत महाविकास आघाडीत एक मजबूत घटक पक्ष आहेत. अशात एकनाथ शिंदेची गरज भाजपला संपली का, याचं उत्तर भविष्यातच मिळेल. आपण पाहतो नागपूर समाचारसाठी अमित वांद्रे यांची रिपोर्ट.